दूध दूध पेजे.
किती महिन्याचे आहेत?
चार महिन्याची.
फक्त?
फक्त चार महिन्याची. चार महिन्याच्या वर एक हे झालं नाही.
मित्रांनो, हा.
पेंड, सोयाबीन, गहू.
बर, तेव्हा का हे खुराक असा आहे.
हो.
तर नमस्कार मित्रांनो, लय दिवस झालं भाच्याचा नाद होता, मामा घरी ये र, घरी ये र. तर जायलो आज भाच्याच्या घरी. तुम्हाला भाच्याचं घर पण दाखवतो कसं आहे कसं नाही. हे पण शेतामध्येच राहतंय. हा का इथं समोर घर आलं या आणि पाठ पाठीमागल्या कापसामध्ये शेळ्या चारायला आहे. आणि आमच्या भाच्याकडे बघा असे दोन रगील बोकडे आहेत. कसं होतं रगील दोन बोकडे आहेत बघा मित्रांनो.
रगील रगील झार देण्याला.
आणि ते बोकडं असे बेण्याचे बोकडे आहेत बघा. आणि ते बोकडं आपल्याला विकायचे, तुम्हाला दाखवतो कसे बोकडे आहेत. तर चला तुम्ही व्हिडिओ फक्त बघत राहा, तुम्हाला दाखवतो कसे बोकडे आहेत. तर रगील असतं ना एकदम असलं इथं मान आहे बघा त्याची.
रगेल रगेल.
चला आलोय घराजवळ जवळ आलो या, तुम्हाला दाखवतो बघा. तर मित्रांनो आलोय बघा घरी भाच्याच्या आपल्या. आणि हवा काय त्याचं घर आहे. आणि हे दोन बोकडे आहेत, तुम्हाला बोकडे दाखवणार आहे. तर बेण्याचे बोकडं, अशील बेण्याचे बोकडे आहेत बघा. कानन बिनन उगा हात हात लांब आहे. बघा हे त्याचं घर आहे पाठीमागं. हे संपूर्ण आपल्यासारख्या शेतात राहतं हे पण एकदम साधारण सिंपल राहणे आहे, हे पण नाही. तर चला तुम्हाला मी मुद्द्याचं दाखवतो कसं आहे कसं नाही. तर बघा हे कारोट कशी या झकास कारोट उगा लाल बुंद आणि शेळ्यासाठी त्यानं कोटा केलेला आहे. तर चला तुम्हाला बोकडं दाखवतो कसे आहेत कसे नाही. तर तर मित्रांनो हे बघा बोकडं कसे आहेत. तर एकदम क्वालिटी वाज बोकडे बघा, कानन बिनन उंग लांब लचक इथं. दाखव बरं रणजित आपण ह्याला सोडून एकदा जरा. ह्याला बियाण्याचे बोकडं म्हणल्यास का हाय गाई होय. हा, हे जरा आपला कसा आहे. आ, बाबू भाग्यश्रीवालाचा फोन येते रे तुझ्यासाठी आता. <laughs> भाग्यश्रीवाल्याचा. हे बघा मित्रांनो, उगा मुद्दे आपल्या हसी मजाकची बात वेगळी राहिली, पण बोकडं म्हणजे बोकडं आहेत बघा. कानन हेन बघा कसे उगा झकास आहेत. आणि हे आपला रणजित आपाचा पोरगा आहे. इकडे आणून रणजित आपा बघू दे जरा बोकडं कशात. तर बघा कसा आहे बोकड. तुम्हाला आपण त्याचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. अग ग ग ग माताळ येत शेळ्या का कापसामध्ये काय तिकडं.
हा, तिकडे शेळ्या कापसात आहेत.
बर, हे बघा कसे बोकडे आहेत मित्रांनो, दोन बोकडे आहेत बघा. हॉटेल पंकज, भाग्यश्री आणि तिरंगा.
फक्त चार महिन्याची.
बघा रे बाबा हो, तिरंगेवाले हो, असे बोकडं क्वालिटी घेऊन कसले बी घ्यायला लागलात. तर काय सांगता ह्या म्हाताऱ्याला बोकड्याची किंमत?
ला. ह्या दोन्ही सांगितली साठ हजार रुपये आपण.
साठ हजार रुपये.
हो, त्याच्यात काही कमी जास्त होती.
बर, त्याच्यामध्ये कमी जास्त होतील का?
हो,
तर मित्रांनो बोकडं पण बघा कसे क्वालिटीचे बोकळलेले बोकडे आहेत बघा. हे बघा, हाय काहीच नाही निस निस आ किती महिन्याचे आहेत?
फक्त चार महिने अजून दुधावर आहेत. दूध दूध पेजे. चार महिन्याची.
फक्त मित्रांनो फक्त चार महिन्याचे बोकडे आहेत बघा.
फक्त चार महिन्याची.
हे चार महिन्याचे बोकडं होते ना कसे हे बघा, तुम्ही विचार करा. नुसते बॉबच करले बघा, फायटिंगला हाय काहीच नाही. बघा ते गळान बिळान ते बघा कसं आहे. आहा. ह्याला म्हणजे बघा बोकडं कसले बी घ्यायचे क्वालिटी घेऊन बोकडं हे, त्याला म्हणजे बघा बोकडं कसं आहे.
कसा आहे? तर मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत सांगितली रणजित आपानं या बोकडायची. तर अं, काय करा, अं, आपल्याला तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस.
अठ्ठ्याऐंशी तीस.
एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव.
चौसष्ट एक्कावन्न.
चौसष्ट एक्कावन्न. तर मित्रांनो, हे कॉन्टॅक्ट नंबर आहे आपल्या रणजित आपाचा. कुणी बी कॉल करा, हे तुम्हाला बोकडं भेटून जातील. हा का कशी आहे मांड, हे दाखव रे दाबून जरा, हे हे दाखव रे, दाखव रे दाबून. हा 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 चार महिन्याचं पिलू माय, चारच आहे ना?
चार महिन्याच्या वर एक हे झालं नाही.
हा. तर मित्रांनो, कॉन्टॅक्ट करा आणि रणजित आपण हे बोकडं घेऊन जा. मित्रांनो, आपल्या बोकडाच्या आता खुराकाची तयारी चालू आहे बघा. तात्पुरतं नाही, खुराक ह्याला दररोज खुराक असतोय. आणि तुम्हाला ह्याचा कोटा हे कसा आहे ते पण दाखवतो. रणजित आपामधून खुराक आणायला त्याच्यासाठी. हा बघा, त्याची खुराक काढायची तयारी चालू आहे. काय काय असतं रणजित आपा?
याला पेंड, सोयाबीन, गहू.
बर.
हो.
हा बघा, हे खुराक असा आहे त्याला एका बोकडाला दोन्हीला तेवढं.
हे दोन्हीला.
बर. हा बघा.
हे जरा वाळू घातली, जरा किडे झाल्यामुळं.
गहू.
गहू.
हा बघा, इतक्या प्रकारचं त्याला पेंड असते बघा मित्रांनो. उगाच चार महिन्याचे पिले नाही ती असली एवढाली बघा. तर दोन्हीच्या मध्ये ठेवायचं का एका एकाला ठेवायचं एक एकर?
नाही, दोघाला सगळं खाते.
बर. हे बघा, पेंड हे कशी त्याचं नियोजन एकदम टकाटक नियोजन आहे मित्रांनो. आणि त्याचं आता तुम्हाला मी काय करतो, कोटा हे दाखवतो कसा बनवलेला आहे कोटा त्यांच्यासाठी. पेंट तर खायली आता बोकडं. आणि गव्हाण बघा, गव्हाण पण नंबर एक बनवलेली या. तर एकच आणली या?
हा, इकत.
कितीला आणली या?
पाच हजाराला.
पाच हजाराला गाव.
सेकंड हँड घेतली आपली.
बर, सेकंड हँड गव्हाण घेतलेली पाच हजार रुपयाला मित्रांनो. तर चला, तुम्हाला कोटा दाखवतो कसा बनवलेला कोटा रणजित आपण. तर हे सुनील भाया बसलाय मध्ये. आ, इसको बोलते देखो कोटा. कसा कोटा टा गळायचं काम नाही, हिवतं वाजायचं राहिलो लांब. ह्याला म्हणजे बघा मित्रांनो कोटा, असा नंबर एक कोटा बनवलेला आहे. वरून ह्याच्यावरून पाच ते जेव्हा आपलं सरमार लावलेले, सरमार घालून टक्के मारले काही चटाया चटाया मारून. हा का इथं कसं तुम्हाला इथून कळून पाकड कसं हे केलेलं झाकलेलं त्यांना. फक्त हे शेळ्यासाठी आहे बरं. बघा कोटा हे ते नियोजन एकदम टाकाटक आहे शेळ्याचं. तुम्हाला त्याच्या शेळ्या पण दाखवतो मी.